कुत्र्याने चालवलं किती. ए रताळ्या, त्याला हात लावू नको, पिवडे हात लावू नको, हात लावू नको त्याला, हात लावू नको. कुठलं कुत्रं आणले काय माहिती. हाड ओ आपा, हे तुम्ही कुत्रं आणले का?
हा कोणतं?
हे कुत्रं तुम्ही आणले का?
मी कशाला आणतोय त्या पिऊ राधिकाच्या माग आले दहा बारा दिवस झालं.
तुम्हाला कुत्री आणायची लय सवय म्हणून म्हणलं.
नाही बा, माझा राजा तिथं या.
कुठला
माझा राजा आणतो ते.
कसला राजा कसला बीजा नका आणू ग मोकार इकडं ता.
नाही नाही, माझा राजा तिकडे न्यायचा आहे.
तर मी आता खालच्या घरी आलो होतो आणि बावड्या आपण आलाय पुण्यावरून आणि तो पण जायचं म्हणतोय सकाळी लवकर.
काय नाही.
काय म्हणतो बावड्याचं गाडीचं काय हा काय करायचं गाडीचं?
गाडी ती गाडी ॲव्हरेज देत नाही, ती गाडी इकी ती गाडी पाहिजेत मला.
मी मगाशीच आईला विचारलं की आई बावड्या असं असं म्हणतोय हा
हम्म.
पिऊ पाणी दे ना,
गाडी आहे म्हणते आता घ्यायचं इकायचं घ्यायचं ह्याच्यातच तुम्ही जावा कर्जा पाण्यातच, कधी जागा आणि कधी घरदार घ्यायचं न.
पाणी दे ना.
केवढ्याची गाडी ती?
गाडी एक लाख सत्तर हजाराची जवळजवळ आणि त्याला एक किंमत येते पाच पन्नास हजार रुपये कमी.
हा, सत्तर हजार.
पाच महिन्यात आणि सहा महिन्यात किती दिवस झालं गाडी घेतलेली? आता पाच महिनेच झालं गाडी घेतलेली.
मग येऊ दे की.
येऊ दे कसं पन्नास हजार रुपये कमी येतात पाच महिन्यात, का कुठल्या हिशोबाने परवडणार गाडी? हा भांड घ्यायची या घरात. हा अरे असला व्यवसाय करला का?
भांडी लय आहे ती.
असल्या व्यवसायामध्ये पण लय पैसा पाणी. हा हा नाही
म्हणजे मी असलं गटुड डोक्यावर घेऊन फिरू का गल्ली गल्लीने?
बघ बघ त्या त्यांना केसावर फुग बिग त्यात.
हा. मग आता घे त्यांच्याकडनं ते उगतच आणि माझ्या डोक्यावर ठेव. त्या गल्लीत ह्या गल्लीत तुझ्या घराकडनं येतो म्हणजे तुला पण व्यवसाय केले वाटेल आणि माझे पण जिरले मला वाटेल.
अरे तुला चांगलं सांगतोय एखादा ओ आपा, मी चांगल्यासाठी सांगतोय का नाही काहीतरी व्यवसाय?
भांड्यापेक्षा आणि अंडीची विकून ती बाद झाली.
तुम्ही लागला चेष्टा करा अंडीन भांडीन.
आता ह्यात कशाची आता इथं चौकात बसून किती अंडी विकते ती.
आंघोळ केली का तुम्ही?
कोणी पाणी तापतंय की.
तुम्ही
बर ती गाडी आहे तू ही कर.
अरे गाडी आहे काय म्हणते नको इकू ग, सारखं इकत घेईन चांगलं नसतं उग, सारखं खड्ड्यातच जातं कुठल्या पण गोष्ट.
आता तुझ्या नावावर आहे म्हणून लागलाय तू हे करायला, रुबाब झाडायला, ग- ग- काय करून असं करून तसं करून.
अरे तसं नाही पण पन्नास हजार रुपये कमी येतात कुठनं पन्नास हजार रुपये तोटा घ्यायचा असं होय?
मग येऊ दे की. मग आतापर्यंत पेट्रोलला किती गेलं त्याला?
हा पेट्रोल जाऊ दे, कुठं माझा वापर आहे हा?
हा नका गं वापर असं, मला वापर करायचा त्याचा आता.
ती तू आपाची गाडी घेऊन जा मग.
आपाची गाडी नाही काय नाही ती गा
आपाची गाडी मी काय करायचं मग?
ती माय एक काम करते, एक ट्रेन गाडी ना ती बँकेला विचार आज किती काय होतंय काय, ती गाडी शोरूमला हाय अशी माघारी दे आणि शाईन गाडी घे नवीन, मला पाहिजे.
हा कायला का मी का ठेका घेतलाय का? आपाला गाडी घेऊन द्या, तुला घेऊन द्या, घरच्यांनाही घेऊन द्या, काय करायचं म्या?
ती गाडी बसूनच आहे
अरे बसूनच आहे, मग ती गाडी न्यायचा जा, एक्स्ट्रीम घेऊन जा.
ती. पेट्रोल माझ्या आई लागू दे घोडा तिकडं पेट्रोलला.
काय बोलतोय काय त्याच्या
मग काय, अरे काय ती आवरेज देते वीस आणि पंचवीस. तुला घेताना सांगितलं होतं ती गाडी घेऊ नको बाबा,
अरे माझंच
मी हाऊस.
एवढूस ती
कोणी ऐकलं नाही, मीच म्हणत होतो ही गाडी घेऊ नका,
ए ए वामा
नुसतं दिसायला
ती
गपकी पाय कशा ती
फॅशन,
गाडी घेऊ नका, घेतली नाही.
करतो.
दिसायला फॅशन एवढूस माग. बायको माझी बिली नवीन नवीन बियाला, तिला चार वेळा बसवलं तेव्हा चौ पाच वेळा बसली कुठतरी.
अरे ती गाडी मी माझ्या हौसासाठी घेतली होती, तुला कधीतरी द्यायला घेतली होती, काय आमची तुला.
सवरण्यामुळे ती उचाट उचाळ उच सीटाची कशाला गाडी आणली?
आणि आवरेज देते वीस आणि पंचवीस. अरे गाडी आता नवीन आलेला ऐंशीच आवरेज देते त्या.
अरे वीस आणि पंचवीस आवरेज काय ते काय बुलेट बिलेट यायला का? चाळीस पंचेचाळीस आवरेज देते ती गाडी.
अरे का गावाकडे जाऊन आलो मग आठशे रुपये माझं पेट्रोल गेलं. आणि सागरची नुसतं नेली तर दोनशे रुपये जाऊन आली, तीनशे रुपये.
बरं दे एक काम, तू तुझ्या नावा घेऊ गाडी आता, आलटा पलटी हाणू म्हणजे हप्ता तू भरशील.
अरे माझी दोनशे रुपयात करमाळाला जाऊन येते,
हा जमतंय, हा कसं पण कर,
हप्ता भरशील का?
भरत की.
त्या कसा हसतोय, हप्ता भरतो का म्हणल्या.
काय सांगता येत नाही असं.
हा ते माझ्या नावा घेतलं की माझ्या सिबिलसाठी मला हप्ता भरावा लागताल.
अरे का आता मग तुझ्या घे की मग सिबिल टाईट होते की तुझं.
येऊ किती टाईट करतो अजून. हा सगळ्यांनी त्या मक्याने माझ्या नावा मोबाईल घेतलाय आणि ती मलाच हप्ता भरावा लागतं.
आ राहू दे. आणि माझं कुठे सिबिल चांगलं आहे तेव्हा माहित नाही, बजाजवाली ठोकलेली घरी आल्यावर.
अरे तू काय त्यामुळेच तुला म्हणलं आता सिबिल चांगलं कर, हाय चान्स गाडीचा, घे गाडी आता.
हम्म तिथं व्हायला तोपर्यंत मी यायचो काठीवर सिबिल चांगलं
हम्म सिबिल क्लिअर होतंय तुझं, क्लिअर व्हायला चान्स आहे, घे तुझ्या ह्याच्यावरती. एखाद्या दुसऱ्या हप्त्याला मी हातभार लावतो, नाही तुला भरणं झालं तर, पण तुझ्या नावावरती घे गाडी आता. करतो आलटा पलटी, नाही काय जाऊ दे माझं पाच पन्नास हजार गेलं तर.
चांगलं डोकं लावून आलाय तिकडनंच.
तिकडंच म्हणजे आता काय, आता ही घ्यायचीच म्हणतो तर गाडीला तोटा येतोय पन्नास हजार, काय करा?
ती पन्नास हजार तोटा येतोय म्हणजे ही गाडीचीच किंमत किती आहे? एक लाख दहा.
एक लाख दहा हजार, मग पन्नास हजार तोटा म्हणजे मग गाडीला गाडी जाते, मग ती एक्स्ट
हा पन्नास तोटा येऊ दे मग, येऊ दे गाडीला गाडी येऊ दे, काय नाही अडचण.
मग ती गाडी एक्स्ट्रीम वापरली
वर किती भरायला लागते तर
काय डाऊन पेमेंट काय येईल ते येईल आणि काय आता.
बघू, ती विचार चौकशी कर मला, आजच्याच गाडी दी एक्सचेंज कर.
आजच्याच गाडी तुझ्या आपाने ठेवली होती करा, आजच्याच गाडी त्याला प्रोसेस विकायचं, बँकेचं नील एन ओ सी काय गोष्टी असतात का नाही आपल्या, का घरच्या ही सगळ्या गोष्टी. आजच्या आजच गाडी दे म्हणतोय, अवघड आहे बाबा.
अरे माझी घेऊन जा की चार आठ दिवस पुन्हा बघू की काय असेल ती. त्याच्यावर सगळ्यांनी लोकांना कशा टाकायच्या?
काय त्याला नवीन घेऊन घेऊन दे म्हणत नाही मी.
अरे नवीच नाही, मी काय म्हणतोय यार, हीच गाडी मोठ्या सीटाची, पण ती चार आठ दिवसात बघू, माझी तोवर वापरतो, तोवर मी वापरतो.
नवीच गाडी आहे, नवी कुठे मग?
काय आज काय त्याची कंपनी खोलली काय त्यांनी
एक काम कर,
नाही
गाडी?
I ऐक बावड्या, ऐक ठीक आहे, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
लयच माया येते तुम्हाला वाटतंय. हा.
हा.
आपाची जी गाडी का ना प्लॅटिना, ती घेऊन जा, तुलाच तुलाच घेऊन जा.
हम्म. हा.
त्याचं बघ भरतो मी हप्ते, तुलाच राहू दे.
तुलाच राहून दे.
नको नको, ते नको मला.
ऐक की राहू दे, तुलाच राहू दे की माझी मी एक्स्ट्रीम नाही ऐकत.
ते हलकी गाडी, मी कुठे गेलो फिलो तर अं, वाऱ्याने.
कुठं कुठं वाऱ्याने <laughs> काय
अरे ती <laughs> प्लॅट प्लॅटिना गाडी हपका घेती, हपक्या फिपक्याने मी कुठे गेलो, माझी लेकरं बाळ येते तीन चार.
मग अशी काय गाडी आणि एकशे ऐंशीच्या पिन्नीत आणायचं आहे तो.
एवढी काळजी लेकरा बाळांची.
हा मग काय,
मग गेला असता पुण्याला सोडून ह्यांना. वैर वहिनी किती आजारी होत्या तेव्हा तो आला का ते?
हा, मग इथं तुम्ही कशाला आहे?
हा, आम्ही तुमची लेकरं सांभाळायला आहे.
हा जायचंय की घेऊन करतोय नियोजन.
काय करतो जाऊन पोरा बाळां घेऊन? मला सांग आता, तिथं जर तू कामावर गेला असता, वहिनी घरी चक्कर येऊन पडले असता, तिथं बघायला कोण असतं?
लगेच तिथं दोन किलोमीटरवर गेलो असतो की.
हा, दोन किलोमीटर आहे इथं सेकंदात.
इथं फोन केला की आम्ही पळत येतोय, तसं तिथं येईन का आम्ही तिथं इतक्या लांब?
मग तुला चांगलं सांगतोय.
लगे लगे यायचं जमन का तिथं? हा.
आता काळजी पण मानताय, आता ते असं पण मानताय, कसं दुई तोंडी तुम्ही तर बोलताय, मला कळतच नाही.
नाही नाही, सकाळचं इकडे चक्कर.
त्याची गाडी लगेच त्याला लगेच म्हणताय, त्याला त्याने काय समजा उगतच घेतलंय काय?
अरे तुझ्या चांगल्यासाठी घेतोय.
का तुम्हाला काय एकच पोरग काय लय एकीकडनं
एक काम कर,
अरे मला दोन पोर आहेत, मग मी तुला म्हणतोय की माझी गाडी तुलाच राहून दे.
बोलताय क- मग कसं बोलताय काय मला कळतच नाही. तुमचं कळतच नाही कसं बोलताय आणि काय होताय.
अरे माझी गाडी तुलाच राहून दे, चार आठ दिवसात ती बघ, मग त्या गाडीचं काहीतरी उलाढाल करेल.
एक काम कर, तू ते तुला किती पगार भेटतो तिकडं?
हा.
काय वी- तीस हजार रुपये का राहते वीस पंचवीस
आणि
तीस पंचवीस
हजार.
रांजणगाव पत्र कशाला येतोय तो?
हा. मी काय म्हणतो बावड्या, तो पंचवीस हजार भेटतात ना तुला, इथं पंचवीस हजार रुपये देतो महिन्याला मी. ये इथं देतो की पंचवीस हजार रुपये.
हम्म. नको बाबा.
का इथलं चॅनलचं काम बघ कृष्णाच्या इथल्या तिथल्या, मग तुला इथं काम कर, घरचं काम कर की मग तुला इथं पंचवीस काय तीच देतो.
हम्म.
हा
त्या मनीचा नवरा म्हणला स्वामा तर इकडे दिसला म्हणजे मला.
हम्म.
हा, रांजणगावला कशाला गेलता?
काय तुम्हाला सगळं सांगा, कशाला गेलता? कामासाठी गेलाय मला, कामासाठी जाणार ना ते.
कामासाठी लाज आहे होय तेव्हा. आणि ती पुण्यात काय करतात म्हणे नवरा काय करतोय? कामच करतोय.
काय तुम्हाला गरज आहे दुसऱ्या घर उचकाटायची? स्वतःच बघा ना.
ती कशाला गेला? लावा फोन,
ती
हा
मला विचारू द्या.
त्यांनी हाटील टाकले, बांगला घेतला स्वतःचा.
हा
ओ आपा,
ती मला म्हणजे नजर पडला.
मग त्या शेजारी मी बंगला घेईन. थांबा की.
अ आपा, काय दुसऱ्याच उचकायला गरज आहे तुम्हाला?
तसं नाही र, मला म्हणजे स्वामा नजर पडला होता मला इकडं.
काय करायचंय तुम्हाला?
कोण म्हणे?
म्हणे सुनीता वहिनी, सुनीता वहिनी.
हा त्याच्या माईला सा ते बावड्या, तुझं काय करतो सांग मला तुझं ग.
त्याला म्हणावं त्यांनी जागा घेतोय बघ हाय का म्हणावं, घ्यायला लागलाय तो.
ऐ
बरं जाऊन दे, ती गाडी माझी वापरतो.
गाडीचं जाऊ द्या खड्ड्यात.
काय?
पुण्यात जागा घेतोय.
ए गाडी जाऊ तिकडे खड्ड्यात. तू काय कर, इथं ये. आपा बघा, मी चांगलं सांगतोय, त्याला पुण्यात पंचवीस हजार भेटतात, मी इथं तीस हजार रुपये देतो त्याला महिन्याला.
मग अजून काय तुझं होतंय?
हं
नको मला.
आता तीस हजार देतोय तुला महिन्याला ते. मग काय कर नको, नुसतं चॅनलचं बघ.
घरचंच बघ की तुला.
लेकर बाळ आपली तर तो डोळ्यासमोर राहते ती. ही पोरगी सारखं पप्पा पप्पा करते, ही पोर करतय.
हं?
हा.
देत तुला तीस हजार रुपये आणि परत चांगलं पैसे आले तर परत
दे बाई ते तीस हजार तुला, तीसच म्हणते ना.
हो बाबा, चांगलं काम तिथं स- रूट बसलाय.
चांगलं देतो.
आता ती तीस हजार देते तुला महिन्याला, अजून काय पाहिजे?
मग माझी गाडी बी राहू दे तुला इथं असून. हा.
अवघड आहे बाबा, आता काय बोला ह्याच्यावर. पिवड्या चल बाबू घरी. काय करते दोन धुते काय?
हा?
काय करते पिवड्या?
कुठं आहे तू?
बरं आहे का तुम्हाला वहिनी? बावड्याला म्हणलं इथं ये, तुला तीस हजार देतो महिन्याला.
ऐकते ते सगळं तुम्हाला कुठं नीट बोलतात ते.
हा तीस हजार रुपये तिथं मेंटेनन्स आहे त्यालाच दहा पाच हजार जात्यात, राहील किती वीस पंचवीस हजारासाठी ते पुण्यात कशाला जातात
काय माहित नाही ऐकत कुणाचं, कुणाचंच ऐकत नाही.
परत. हम्म
मी पण म्हणलो होतो ह्यांना, नका जाऊ पहिल्यांदा.
ते लेकरा बाळात राहशील चांगलं, त्याच्यामुळे म्हणतोय मी तर काय अवघड आहे. जाऊ दे मरू दे, बघू त्याच्या जवळ येईन जाग्यावर येईन.
काट्या काट्या हाना ते हाना.